आज आपण मस्त नाश्त्यासाठी पराठ्याची रेसिपी पाहणार आहोत. मिक्स भाज्यांचा पराठा बनवत आहे आज मी. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर इथं घेतलेलं आहे मी पालक, शेपू आणि एक वाटी बीन्स. तर सर्व जिन्नस बारीक कट करून घेतलेले आहेत. पालक मी मोठी एक जोडी घेतलेली आहे, शेपूची बी एक जोडी घेतलेली आहे. वजनी मापात म्हणता तर पावशेर पावशेर असेल दोन्ही बी आणि सोबत बीन्स बी पावशेर असतील. बीन्स बीन्स बी साफ करून कट करून घेतलेले आहेत. चला मग रेसिपी पाहून घेऊया. तर सर्वात अगोदर आपण ज्या बीन्स घेतलेल्या आहेत त्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहेत. तर बीन्ससोबत आपण इथं आठ नऊ लसणाच्या पाकळ्या, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच अद्रक टाकून बीन्सला मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. तर इथं छान फाईन बीन्सला मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. तर आता आपण ज्या भाज्या घेतलेल्या होत्या त्या भाज्या देखील इथं ताटात टाकून घ्यायच्या आहेत आणि सोबत मीडियम साईजचे मी तीन कांदे बारीकसर कट करून घेतले होते ते देखील टाकून घेतलेले आहेत. कांदा टाकणं पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल टाकला तर चालेल, आवडत नसेल नाही टाकला तरी चालेल. आणि लसूण देखील तुम्हाला पराठ्यात खायचा नसेल तर नाही टाकला तरी टा चालेल, फक्त अद्रक आणि हिरवी मिरची वापरली तरी चालेल. तर इथं भाज्या घातल्यानंतर दोन अडीच कप गव्हाचं पीठ घेत आहे. आता इथं मी पूर्ण पाच सहा जणांसाठी पराठे बनवत आहे, त्याच्या हिशोबाने सर्व घेतलेलं आहे. तुम्हाला थोडे कमी बनवायचे असतील असतील तर सर्व जिन्नस अर्ध्या करा. तर इथं अडीच कप मी गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे, अर्धा वाटी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण इथं या अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. पालकाच्या पराठ्यात कधीही ओवा आवर्जून घालावा. बेसन पीठ आणि पालकाचं कॉम्बिनेशन आणि त्याच्यात ओवा टाकल्यावर पराठा असो थालीपीठ असो एकच नंबर खायला लागतं. तर थोडा ओवा आवर्जून घालावा. तर अर्धा चमचा कच्चे जिरेही टाकलेले आहेत, थोडीशी हळद पावडर टाकली आहे, लाल मिरची पावडर टाकली आहे. आपण बीन्स मिक्सरमध्ये फिरवत होतो त्यावेळेस हिरवी मिरची टाकलेली होती, ती लक्षात ठेवून लाल चटणी टाकायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि इथं दोन चमचे कुकिंग ऑइल टाकायचं. पीठ मळताना थोडंसं ऑइल टाकल्यावर पराठे मस्त खुसखुशीत होतात. तर इथं मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता अगोदर आपण सर्व भाज्या घेतलेल्या आहेत ना, त्याच्यात खूप सारं मॉइश्चर असतं आणि बीन्समध्ये देखील असतं. तर या भाज्यांच्या मॉइश्चरमध्येच आणि बीन्सच्या मॉइश्चरमध्येच हे जे पीठ आपण टाकलेलं आहे, मसाले वगैरे सर्व एक वेळेस छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतरच थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. नॉर्मली पुऱ्याला चपात्याला जसं पीठ मळतो बस त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. डायरेक्ट भडकन पाणी ओतायचं नाही, कारण भाज्यामध्ये खूप मॉइश्चर असतं, पीठ पटकन पातळ होतं. तर लक्ष हे लक्षात ठेवून थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे. तर आता मला सवय झाली म्हणून एकत्र एवढं पीठ मळत आहे मी. तुम्हाला जर एवढे करायचे असले तर दोन वेळेस अर्धा अर्ध करून मळून घेतले तरी चालेल. तर इथं छान जसं चपात्याला पीठ मळून घेतो तसं मी इथं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त आपला इथं पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर आता ही सकाळच्या वेळेस पराठे बनवत होते म्हणून लगेच पीठ मळलं की पराठे बनवायला घेतलेले आहेत. तुमच्याकडे वेळ असेल तर पाच मिनिट तुम्ही पीठ भिजत ठेवू शकता. तर भिजत ठेवणं बी ऑप्शनल आहे, वेळ असेल तर भिजत ठेवा, नाही ठेवलं तरी चालेल. भिजत ठेवलं तरी छान पराठे होते आणि नाही भिजवलं तरी छान होते. तर डायरेक्ट पीठ मळून लगेचच पराठे बनवायला घेतलेले आहेत. तर नॉर्मली जसं आपण चपात्याला उंडा करून घेतो त्या पद्धतीने त्रिकोणी उंडा करून इथं घेतलेला आहे आणि पराठा लाटून घेतलेला आहे. जाड, मोठा, लहान तुम <laughs> साईजमध्ये कसा हवा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने लाटून घेऊ शकता. ॲक्च्युली काय होतं ना, बऱ्याच वेळेस मुलांना ज्यावेळेस आपल्याला टिफिनला भाज्या द्यायच्या असतात किंवा मुलांना भाज्या खायची वेळ येते त्यावेळेस त्यांना कोणत्याच शक्यतो ग्रीन व्हेजिटेबल तर त्यांना आवडतच नाही, ग्रीन भाज्या त्यांना आवडतच नाहीत. म्हणून या पद्धतीच्या मिक्स भाज्या करून पराठे बनवले तर मुलं पराठे आवडीने खातात आणि त्यांना कळतही नाही पराठ्यामध्ये भाज्या कोणत्या घातलेल्या आहेत. आणि नाश्त्यासाठी देखील एकदम मस्त रेसिपी आहे, मुलांच्या टिफिनसाठी देखील एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही तुमच्या घरी नक्की एक वेळेस ट्राय करा. एकदा जर बनवली तर नक्कीच तुम्ही नाश्त्याला ही रेसिपी हमेशा ट्राय करता. इतके भारी हे मिक्स पराठे बनवून तयार होतात. आणि पराठे तुम्हाला तुपात भाजायचे, तेलात भाजायचे, तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं भाजून घेऊ शकता. तर इथं बाकीचे उरलेले पराठे देखील सर्व मी याच पद्धतीने बनवून घेत आहे. हे पराठे दह्या दह्यासोबत, हिरव्या चटणीसोबत, नारळाच्या ह चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत, तुम्हाला ज्याच्यासोबत खायचे त्याच्यासोबत खा, खूप टेस्टी लागतात. नाहीतर बिना चटणीचेही हे पराठे खूप भारी लागतात. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आवडली तर एकदा तरी नक्की ट्राय करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा.